राज्यात कोविड रुग्णांची परिस्थिती वेगवेगळी आहे. प्रत्येक ठिकाणी पॉझिटिव्हिटी दर आणि रुग्ण असलेले ऑक्सिजन बेड यांची संख्या वेगवेगळी असून सात जून सोमवारपासून निर्बंध उठवण्याची प्रक्रिया सुरू करताना याच निकषांवर विविध पाच स्तरांमध्ये निर्बंध उठवण्यास संबंधी राज्य सरकारने मार्गदर्शक तत्त्वे जाहीर केली आहेत. यासाठी वेगवेगळ्या जिल्ह्यांना विविध प्रशासकीय घटकांमध्ये विभाजित करण्यात आले असून अटी व शर्तीच्या अधीन राहून ही अनलॉक प्रक्रिया राबविली जाणार आहे. विभिन्न टप्प्यात निर्बंध उठवताना जिल्ह्यातील कोविड प्रसाराचे दर, येथे उपलब्ध असलेले वैद्यकीय उपचार सुविधा, वैद्यकीय संसाधनाची उपलब्धता या आधारे सदर मार्गदर्शक तत्त्वे जारी करण्यात आले आहे. अमरावती जिल्ह्यातील निर्बंध तिसऱ्या टप्प्यानुसार उठविण्यात येणार आहे. सोमवार सात जून पासून सदर निर्बंध उठविण्यात येणार असून अमरावती अनलॉकिंगकडे वळत आहे. याबाबत शनिवारी जिल्हाधिकारी शैलेश नवाल यांनी नवीन आदेश जारी केले आहे. यामध्ये सर्व प्रकारची जीवनावश्यक आणि अत्यावश्यक सेवेची दुकाने सकाळी सात ते दुपारी चार पर्यंत सुरू राहणार आहे. सर्व प्रकारची बिगर जीवनावश्यक दुकाने सोमवार ते शुक्रवार सकाळी सात ते चार पर्यंत सुरू राहणार आहे. सर्व प्रकारची मद्य दुकाने आणि बार सकाळी सात ते चार पर्यंत सुरू राहणार. मात्र शनिवार आणि रविवारी सकाळी सात ते चार दरम्यान फक्त होम डिलिव्हरी सुरू राहील. तसेच हॉटेल, रेस्टॉरंट, खानावळ, शिवभोजन थाळी सकाळी सात ते चार या वेळेत पन्नास टक्के आसन क्षमतेसह सुरू राहणार आहे. तर शनिवारी आणि रविवारी सकाळी सात ते रात्री आठ पर्यंत फक्त होम डिलिव्हरी सुरू राहणार आहे. त्याचबरोबर क्रीडांगणे, उद्याने, बगीचे, मॉर्निंग वॉक, सायकलिंग सकाळी पाच ते सकाळी नऊ पर्यंत सूट देण्यात आली आहे. लग्न समारंभामध्ये कॅटरिंग, बँड पथक आणि वधूवरासह पन्नास लोकांना परवानगी देण्यात आली आहे. यामध्ये पन्नास नागरिकांचे कोविड रिपोर्ट निगेटिव्ह असणे आवश्यक राहणार आहे. सभा, आमसभा याकरिता पन्नास टक्के उपस्थितीसह परवानगी देण्यात आली आहे. Gym, salon, beauty parlour, spa, wellness centre इत्यादी एकूण क्षमतेच्या पन्नास टक्के पूर्व नोंदणीसह परवानगी देण्यात आली आहे. परंतु या सर्वांकरिता वातानुकूलित यंत्राची परवानगी दिलेली नाही. एस टी बसेस पूर्ण आसन क्षमतेसह सुरू राहतील, परंतु उभे राहून प्रवास करण्यास मनाई आहे. अंत्यविधीसाठी फक्त वीस नागरिकांना परवानगी देण्यात आली आहे. शासकीय, निमशासकीय कार्यालये पन्नास टक्के उपस्थितीसह तर खासगी कार्यालये सोमवार ते शुक्रवार दुपारी चार पर्यंत सुरू राहणार आहे. सोमवार सात जून पासून अनलॉकिंग प्रक्रियेला सुरुवात होणार आहे. त्यामुळे नागरिकांनी या काळात कोरोना प्रतिबंधक त्रिसूत्रीचे पालन करणे बंधनकारक करण्यात आले आहे. तसेच नियमभंग करणाऱ्यांवर कठोर कारवाई करण्यात येणार आहे. अनिकेत ठाकरे, विदर्भ न्यूज, अमरावती.